तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार, रविवार सॉरी. आता आपण ही शाळा क्लीन केली. पहिला मुद्दा आपला कामात video काढत नाही आपण. आणि आता काम झालं म्हणून इथं हे पहा, तिथं जाळं केलं, ते पण दिलं, तिथं पण दिलं, इथं पण दिलं हे. आणि आता मेन म्हणजे आता इथं थोडं आराम केला, हातपाय धुतले, नेमके हातपाय धुतले, आंघोळ गिंघोळ करावं म्हणतो. एक विचार चालू होता आमचा, ते विचार तुम्हाला समोर सांगतो मी. बट आता आम्ही चाललो दुकानावर, इथं जवळ दुकान आहे पाहिजे थोडं काहीतरी सकाळचं गोड sweet. So to be continue. तर मित्रांनो आता थोडासा एन्जॉय, बट थोडासा लय नाही, नाश्ता झाला आमचा तरी जरासा आमच्या गँगसोबत, गँगमॅन भुरके साहेब, आणखी भुरके साहेब, इकडे इंगळे आले, कोकाटे साहेब, असे सगळेजण मिळून थोडे आम्ही पार्टी केली, स्मॉल पार्टी बट you.
मोबाईलचं स्टोरेज भरत पूर्ण होत नाही रे.
आणि आम्ही आता एन्जॉय करतो, तुम्ही पण करा. त्यांच्या हॉटेल करतोय.
आधी करायला पाहिजे, मग video घ्या पाहिजे.
video चालू आहे ना,
नाही पण आधी घासाय. सकाळी सकाळी आम्ही कोंब खाताना म्हणजे बिटाचा
आनंद घेतो.
प्रॉपर पिकलेला आहे.
यार हे करू नको बरं का, माझ्या video का नाही.
आणि मेन म्हणजे आता आंघोळ झालतो
नाना पिकला म्हणा.
हम्म.
तर सकाळी सकाळी अशा नॅचरल शेताला तोडून खाली मजा पहा घटक झाली आता.
हम्म. छानपैकी असे रंगलेले आहेत आणि आम्ही पण रंगलेलो
कसं झालं बुरकी, तुम्हाला काय वाटते?
नंबर एक, छान आनंद.
आहोत, आम्ही पण गांजलेले आहोत.
जे का रंजले गांजले त्यासी मनी जो आपली.
हम्म.
तर भेटू म्हणजे आंघोळ केल्यावर डायरेक्ट फ्रेश झाल्यावर तुम्ही आता दत्ता आणलेले आपल्या बुंदीचे लाडू सकाळी सांगलेले आणि बुंदीचे लाडू खाण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत.
बस बस.
मेन म्हणजे सांगायचा मुद्दा झाला की बुंदीचे लाडू सकाळी सांगितले होते आम्ही, तू खायला. आणि मेन म्हणजे विशेष शिबिर बुरके, तुम्ही काय सांगाल याच्याविषयी?
अरे राहून राहून कंटाळलो, राहून राहून इथे शिबिराला राहून राहून कंटाळलो आणि थोडंफार मुख गोड करण्यासाठी आपला दत्ता भाऊनी आपल्याला मोतीचूर आणलेले आहे.
त्यांचे खूप खूप धन्यवाद.
तर त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. एक एक अर्धा का
हे टाकू शकतो. तर येतं सांगतो की दत्ता सकाळी सांगले होते, पण आज आता घेऊन आला.
आम्ही सकाळी जसं बीट खाल्लं तशाच पद्धतीने आता हे पण खायलो.
आम्ही जसं बीट खाल्लं काल, गाजरं खाल्ले, आज तसेच लाडू खालो,
उद्या
उद्या आम्ही दुसरं काही खाऊ. चला सर, माहिती सांगेल तिकडे नाही तुम्हाला.
त्यानंतर चढाई करायच्या गेल्याच्या नंतर जी आपली टच रेषा आहे, टच रेषेच्या तिला क्रॉस करूनच वापस यावं लागतं, अन्यथा रायडर बाद दिला जातो.
बाद होते, रायडर बाद होते. त्याच्यात मार पण लागते बरं कबड्डी खेळताना बरं. एखाद्या वेळेस काय काय असे अलगद असे जंप घेऊन हे करतात.
हा खूप मोठी इंजुरी आहे त्यामध्ये. त्याच्यामध्ये शरीराचे पूर्ण स्ट्रेचिंग वॉर्मअप करूनच हा खेळ खेळला जातो. असं उठलं की कुणी बी नाही येऊन खेळू शकत.
या खेळाला प्रॅक्टिस महत्वाची.
आत्ता सगळे कामं झाले आपले प्रॉपर तरीकेचे आणि आता संध्याकाळचे जवळपास अकस्मात एक मिनिट पाहून सांगतो कुठून दिसत हो, साडेसहा वाजायले. थोडं फिरायला तो इथे लई लांब नाही, पाच जवळ आहे आपलं ग्राउंड आहे, इथे ग्राउंड आहे थोडं इथं रस्त्याने थोडं पाच शंभर मीटर काय जवळ थोडं फिरायला तो, लई लांब नाही. आजचे कार्यक्रम एकदम ओपीमध्ये झाली आणि आजचा ब्लॉग काय तेवढा शूट नाही केला, जरा जराच केला, कारण आज कामातले होतं सकाळपासून हे झाले ते ते. आणि आजचे खास करून जे दुपारचा प्रबोधन सत्र होतं असं झणक्यात रंगलं होतं, एकदम झणक्यात एकदम. बरं सांगावं कसं,
सांगायचं काही कामच नाही, कारण वेळ केव्हा गेला पताच नाही.
डायरेक्ट तीन साडेतीन वाजता संपलं, तीन वाजता
हो, सकाळच्या नाश्त्यावर ते तीनच वाजलेत नंतर.
बरं झालं ते मधात जरा खाल्लं होतं आम्ही, त्याच्यामुळे जरा तेवढं कवरेज झालं नाही आम्हाला. बट ज्यानं खाल्लं नव्हतं त्याचं <laughs> आजचा वाळू कोकाटेला विचारू आपण त्यांना कसं वाटलं आजच्या सत्रात.
वाळव झाला.
अतिशय चांगलं सत्र होतं मात्र.
जरा जोरात बोला
काय बोलायचं
बोला बोला. हां,
अतिशय चांगलं सत्र होतं, मात्र जरा जास्त वेळ लागल्यामुळं जरा बोर झालं होतं. दुसरं काय
दुसरं काय नाही, जरा बोर वाटलं लागलं पोरायला. ते पाहे महू म्हणतो तुम्हाला त्या दिवशी काय हे काय ना
शहरावर तर नाही जमत,
झाडा चांगला आहे. बट चला भेटतो तुम्हाला समोर. आता काही थोडं पुन्हा फिरताना काही जर विषय आठ आवडला आठवला मला तर आपण त्यावर चर्चा करू कोकाटे न्यायच्या भरक्यासोबत. मित्रांनो फिरता फिरता विषय आठवला एक, तो विषय फार हार्ड होता
नाही ते
हा.
आणि विषय जर चर्चा करू आपण थोड्या वेळानं.
इकडे भारी माणूस आहे, त्याचे बोर पाहिजे सगळे.
बट हे जे मी आता तुम्हाला दृश्य दाखवतो मागचे, अतिशय मनमोहन करणारं दृश्य आहे. निसर्गरम्य वातावरणात आता आम्ही माळावर आलो सध्या, थोडं जवळच आहे माळ, लय लांब नाही. अप्रॉक्सिमेटली दोनशे ते तीनशे मीटर आहे, लय लांब नाही. बट हे माळाला दृश्य पाहा संध्याकाळ मागचं कसं आहे, हे बघा मनाला भावणारं दृश्य आहे. आता कॅमेरा आमचा थोडा लो क्वालिटीचा आहे. चंद्र बघा, दिवसा चंद्रसेनच्या बाजू एक चांदणी झाली, असे दृश्य कुठंच पाहा भेटत. चंद्र बघा कसा प्रॉपरमध्ये प्रॉपरमध्ये अर्धा चंद्र दिसायला प्रॉपर पहा, तेवढा झूम किती केलं तर दिसत नाही तेवढा, पण त्या बाजू चांदणी आहे मित्रांनो. आणि हे दृश्य पहा कसं आहे, मनाला प्रसन्न करणारे दृश्य आहे. आपल्यासोबत कोकाटे, रेड शर्ट, भुरके, माऊली आणि मस्त इकडे पहा हे वातावरण पहा कसं आहे इकडचं, दणदण वातावरण आहे.
हा, इकडे आलो होतो, आता बसलो त्या पुलावर. कुठे तुम्ही?
इकडे जे आपण त्या दिवशी गेलो ते महादेव मंदिर आहे, मस्त आहे महादेव मंदिर, पण कोणतं महा महादेव मंदिर भारी आहे. आणि वातावरणाला बघायचं गेलं काही दोष नाही. आणि हे जे झाड दिसते, थांबा एक मिनिट जवळ जातो, हे जे झाड आहे हे चारोळ्याचं झाड आहे मित्रांनो. चार एकदम प्रॉपर आता बहर आला त्याला, शिल्लक नाही काही. बहर असा आला पाच काम नाही बघा, बहर फुल फुल बहर आला पाहा त्याला. झोकेले हे कॅमेरा सोडलो असल्यामुळे संध्याकाळच्या वेळेला पण पूर आला. तर मित्रांनो चार असे रटवून आले, पण आता आमची बॅड लक म्हणा की आता ते नेमका फुलोरा आला, खाया भेटणार नाही. तर खायासाठी का आम्हाला यावं लागतं तिकडे चक्कर मारायसाठी, पण तोवर गावात ते ठेवतात का नाही काय माहीत. पण आम्ही आमच्या इकडे चार दाखवू तुम्हाला.
आजचा व्लॉग आवडला असेल मित्रांनो तर आपल्या व्लॉगला like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आज जास्त लोड असल्यामुळे शूट करू शकलो नाही.